amravatigramin पोलीस स्टेशन हद्दीत 10 पोलीस निरीक्षकांच्या बदल्याचे आदेश धडकले आहेत. amravatigramin पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांच्या आदेशानुसार amravatigramin पोलीस स्टेशन हद्दीत 10 पोलीस निरीक्षकांच्या कोणत्या ठिकाणी बदल्या करण्यात आल्या आहेत ते पाहूया.
amravatigramin पोलीस स्टेशन हद्दीतील 10 पोलीस निरीक्षकांच्या बदलीचे आदेश धडकले आहेत. amravatigramin पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांच्या आदेशानुसार amravatigramin पोलीस स्टेशनच्या हद्दीतील 10 पोलीस निरीक्षकांच्या बदली करण्यात आलेल्या आहेत. आता ते 10 पोलीस निरीक्षक कोण आहेत आणि कोणत्या ठिकाणी त्यांची बदली करण्यात आली आहे त्यावर सुद्धा आपण एक लक्ष टाकूया. पोलीस निरीक्षक अजय आकरे सध्याचं त्यांचं ठिकाण नियंत्रण कक्षामध्ये असताना त्यांची आता पदस्थापनेवर अचलपूर येथील प्रभारी अधिकारी म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर दुसरीकडे सुरेश मस्के जे तिवसा येथील पोलीस निरीक्षक असताना आता त्यांची बदली अंजनगाव सुर्जी प्रभारी पोलीस निरीक्षक म्हणून बदली करण्यात आलेली आहे. तर सुनील वानखडे पोलीस अधीक्षक वाचक शाखा येथील वाचक प्रभारी असताना त्यांची बदली दर्यापूर येथे पोलीस निरीक्षक म्हणून करण्यात आलेली आहे. दत्तापूर येथील प्रभारी पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांची मोर्शी येथील प्रभारी पोलीस निरीक्षक म्हणून बदली करण्यात आली आहे. तर प्रदीप शिरस्कर जे अचलपूर येथे पोलीस निरीक्षक असताना त्यांची आता तिवसा येथे प्रभारी पोलीस निरीक्षक म्हणून बदली करण्यात आली आहे. गिरीश ताथोड पोलीस कल्याण शाखामध्ये पोलीस अधिकारी असताना त्यांची आता दत्तापूर येथे पोलीस निरीक्षक म्हणून बदली करण्यात आली आहे. गजानन मेहत्रे नियंत्रण कक्षामध्ये असताना त्यांची आता चांदूर रेल्वे येथे पोलीस निरीक्षक म्हणून बदली करण्यात आली आहे. प्रकाश अहिरे पोलीस स्टेशन अंजनगाव सुर्जी पोलीस निरीक्षक असताना आता त्यांची बदली सायबर येथे प्रभारी पोलीस निरीक्षक म्हणून करण्यात आली आहे. संतोष टाले पोलीस निरीक्षक दर्यापूर येथे असताना आता त्यांची बदली पोलीस कल्याण शाखा म्हणून करण्यात आली आहे. तर श्रीराम लांबाडे यांची मोर्शी पोलीस निरीक्षक असताना त्यांची आता सुरक्षा शाखा पोलीस निरीक्षक या पदावर बदली करण्यात आली आहे. अशाप्रमाणे 10 पोलीस निरीक्षक amravatigramin क्षेत्रातील पोलीस अधिकाऱ्यांच्या इतरत्र पोलीस स्टेशनच्या ठिकाणी किंवा शाखेमध्ये बदली करण्यात आली आहेत. आता काही दिवसामध्ये सर्व 10 पोलीस निरीक्षक आपल्या पदावर रुजू होणार आहेत.